नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. कालच आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त खटाव मान केसरी एक आदत एक बैल या स्पर्धेचं आयोजन झालं होतं. याच्यामध्ये प्रथम क्रमांक कुणी पटकवला आपण ते पाहू. या ठिकाणी प्रथम क्रमांक कोणाचा आलेला आहे. या ठिकाणी फायनल एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत बैजा आणि गजा. गजा 4x4. Gaja हा मित्रांनो तालुका मावळ चिखलसे या गावचा काजळ यांचा आणि बैजा सिरसवाडी येथील अण्णा भुजबळांचा. हा पहा मित्रांनो गजा आणि त्याचे मालक अतुल काजळे आणि नाना शेठ. ही ट्रॉफी 2.5 लाखाचे प्रथम पारितोषिक आणि ही ट्रॉफी या ठिकाणी स्वीकारताना नाना. हे आहेत मित्रांनो अण्णा भुजबळ सिरसवाडी. हा त्यांच्या घरच्याच गायचा बैल आहे मित्रांनो. बैजा आहे तोही गुलालात असतो नेहमी. जसा गजा गेली 15-20 मैदान तो गुलालातच आहे, तसा हा सुद्धा बैजा हा गुलालातच आहे. आणि या ठिकाणी फायनल तर दुसरे नंबरचे मानकरी आहेत वैभव साळुंके म्हणजेच मारणे यांचा सर्जा मुळशीचा आणि भोयर माळे यांचा राणा. मित्रांनो अतिशय छान अशा स्पर्धा या ठिकाणी काल पार पडल्या. पेडगावच्या फाटीमध्ये पळणारे बैल म्हणजे शक्यतो कुठेही हरत नसतात. एक आदत एक बैल म्हणजे नवीन नवीन जे खोंड म्हणतो आपण त्यांना, ती उजेडात आणण्याचं काम या ठिकाणी एक आदत एक बैल या मैदानामध्ये केलं जातं. त्यामुळे त्यांना एक आदत असं म्हणतात. तर या ठिकाणी 2.5 लाखाचं बक्षीस या गजा आणि बैजा यांनी या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मारले. नामांकित बैल या ठिकाणी होती मित्रांनो. नामांकित बैल ही सेमीपर्यंत सुद्धा पोहोचलेली नाहीत या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे बकासूरचं नियोजन करणारे आपले मामा वैभव मामा यांनी आता नवीनच त्यांच्याकडे नियोजन घेतलेलं आहे सर्जाचं. मुळशीचे जे मारणे कंपनी आहे त्यांचा तो सर्जा आहे, त्यांच्याकडेच असतो आणि त्यांना नियोजनाचाही खूप अनुभव आहे. जसं गजा आणि बैजाचं नियोजन या ठिकाणी विजय मदने यांना नियोजनाचं बादशाच म्हटलं जातं, तसंच मामांनी या ठिकाणी चांगलं नियोजन करून राणा आणि त्यांचा सर्जा पळवला, त्याने 2 नंबर 1 लाखाचं पारितोषिक या ठिकाणी मारलेलं आहे. मामा या ठिकाणी मागच्या ही मैदानात गुलालातच होते, म्हणजे 2 नंबरलाच होते. या ठिकाणी सुंदर असं नियोजन चालू आहे त्यांचं सुद्धा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक बैलगाडा संदर्भात, प्रत्येक नंदीच्या संदर्भात, प्रत्येक ड्रायव्हरच्या संदर्भात, आता ही जी 1 नंबरची गाडी झाली ती प्रशांत ड्रायव्हरने या ठिकाणी चालवलेली आहे आणि सुंदर पद्धतीने गाडी चालवली आहे या ठिकाणी. ड्रायव्हरांचेही अपडेट दिले जातील वेळोवेळी, त्यामुळं हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.